नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई एन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आता स्वयंपाक करत आहे. आता वाजले आहेत 8:15, तर थोडा आज उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. आणि अगं केस पडला तुझा ग बाई, उचलते केस, आता टक्कल करीन टक्कल.
म्हणजे माझे केस सुटलेत बंद. माझी लाज
तर माझे नवीन सबस्क्राईब बघणारे असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि कॉमेडी रील्ससुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका. तर
तुटली.
माझा आता स्वयंपाक चाललेला आहे.
भाकर करत नाही.
चिवताई आमची भाकरी करती, खूप छान भाकरी करती.
दुसरी तुटली.
एक भाकर झाली, आता दुसरी भाकर चाललेली आहे. आणि कशी करते ती छान, ती नक्की कॉमेंट नक्की बघा. तर आमच्या चिवताईने मस्तपैकी गरमागरम भाकरी केलेली आहे. पहिलीच भाकरी आहे, मी डायरेक्ट तुम्हाला भाजताना दाखवलेली आहे. एकदम छान भाकरी करते. मुलीला वळण पाहिजे, नवऱ्याच्या घरी जाऊन तिला स्वयंपाक आलाच पाहिजे. शिकलं तर पाहिजेच, पण शिकण्यामागं मुलीला स्वयंपाक पण आला पाहिजे. तर ती भाकरी करते, तर कशी गोल गोल भाकरी करते आणि तिची भाकरी करण्याची स्टाईल एक खूप भारी आहे. एकदम गोल गरगरीत अशी भाकरी करते ती. तर खूप छान तिने 3 ते 4 भाकरी केल्या. तर तुम्हाला एकाच भाकरीचा मी थोडासा व्हिडिओ दाखवला आहे. तिला भाकरी करायची इतकी आवड आहे, इतकी आवड आहे ना, खूप आवड आहे तिला. ती दररोज म्हणते मी मम्मी भाकरी करू का गं, पण मी काही करून देत नाही भाकरी, तिला अभ्यास असतो. पण कधीतरी करणं गरजेचं असतंय, शिकलं तर पाहिजेच ना. जर नाही मुलांना शिकवलं तर त्यांना वळण कसं लागणार. मग थोडंसं स्वयंपाकात पण गुंतलं की जरा मुली घरात रमतात. तर छान असं मस्तपैकी ती भाकरीला पाणी लावते, छान एकदम भाकरी करते, गोल गरगरीत, होटाने खावा अशा भाकरी मऊ लुसलुशीत करते. अभ्यास थोडासा तिने केला, थोडासा अभ्यास राहिला होता. म्हटली मम्मी मी भाकरी करते दे गं, तर तिला मी भाकरी करायला दिली आहे. तर आता आमची राधा रडायला लागली. आता आमचा राघव म्हणतोय की कांदा कापायचा, तर राघव आमचा कांदा कापतोय. म्हणला आई मला कांदा कापायचा, म्हणलं काप बाबा. मग आता आमची राधा भाकरी करते, आई मला भाकर शिकव, आई मला भाकर शिकव, चिवताईने कशी भाकर केली मला तशी भाकर करायची. म्हणून आता आमची चिवताई साईडला झाली आणि आता आमची राधाबाई भाकर करते. बघा कशी भाकर करते. लहान मुलांना तर खूप आवड असते, त्यांना असं वाटतं की मम्मी जशी भाकर करते तशी आपण कधी भाकर करत, त्यांना असं वाटतं. खूप छान तिने प्रयत्न केला, पण काही भाकर फिरानाच. तिला म्हटलं अगं राधा हे आता पूर्ण रोट झाला, हा रोट कुणाला द्यायचा, तर म्हणती देवाला द्यायचा आहे. <laughs> तर मस्तपैकी तिने फिरवायचा प्रयत्न केला, पण तिला काही भाकर फिरली नाही. पण मुलीची जात अशी की ती प्रयत्न करतेच आणि कामाच्याच मागे लागते. भाकर कोणाला द्यायची, देवाला म्हणते.
तर चिवताईनी 4 भाकरी केलेल्या आहे. कांदा आणि लसूण आणि खोबरं परतून घेतलेलं आहे. खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी बनवायची आहे. तर भाजी आहे बटाटा, तर 2 बटाटे चिरून घेतलेले आहे. दुसरी एक भाजी बनवायची आहे, ही थोडीच भाजी बनवायची आहे. तर आता शेंगदाणे भाजून घेते मी, खरपूस असे शेंगदाणे, थोडंसं तेल असल्यामुळे खरपूस असं भाजून घेते. आणि असंच तवा आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. असे शेंगदाणे त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. मस्तपैकी एकदम कडक शेंगदाणे होतात. तर आपण साईडला तवा ठेवूया आणि कढई ठेवूया. कढईमध्ये तेल ओतूया. आता शूटिंग पण करते आणि स्वयंपाक पण करते एका हाताने. तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी आपण जिरी मोहरी टाकूया. छान असं आपलं तेल तापलेलं आहे. जिरी मोहरी टाकून घेतलेली आहे. तळतळ वाजून झाली की आपण त्यात बटाटा टाकलेला आहे. बटाटा तेलामध्ये परतून घेतला ना मस्तपैकी एकदम भाजी भारी लागते. तर थोडीशी हळद टाकूया आपण आणि थोडंसं मीठ टाकूया. थोडंसं मीठ टाकलं ना बटाटा चवदार लागतो, नाही तर कित्येक घरामध्ये बटाटा खात नाही, आवडतच नाही बटाटा. पण ह्या पद्धतीने केलं तर तुम्हाला छान असा बटाटा तुमच्या घरातल्यांना आवडेल. तर आपण झाकण ठेवूया, एक 5 मिनटं वाफलून घेऊया. आता थोडंसं हे वाटण काढलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट थोडंच घेतलेलं आहे. आता आपला वाफलून झालेला आहे. त्यात आता आपण थोडंसं काळा मसाला आणि आपण जो काही मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकूया आणि छान असा परतून घेऊया. एक 5 मिनटं झाकण टाकूनच त्याला वाफलून थोडंसं घेऊया आपण, म्हणजे थोडीशी तरी वगैरे सुटते. तर छान असं मस्तपैकी वास सुटलेला एकदम भारी अशी बटाट्याची भाजी झालेली आहे. तर पाणी ओतूया, थोडी डबल भाजी करायची आहे, थोडंसं मीठ टाकूया. तर आपली आता भाजी तयार आहे.
तर म्हणा ना सगळे आहे ते दोन दोन वाजले.
आता आपण जेवायला बसूया. फक्त डोळं दाखवा.
वीज आली, वीज आली,
वीज आली का लाईट आली?
वीज आली, वीज आली, वीज आली रे.
<laughs>
कशी असते राधी? राधी आपली सरळ जाऊ लागली.
तर अशा पद्धतीने आमच्या चिवताईंनी भाकरी केल्या, कालवण केलं, आता आमचं जेवण झालं, सगळी जेवलो आम्ही आता. तर कसा वाटला हा व्हिडिओ आमच्या फॅमिलीचा तर नक्की कमेंट करून सांगा. आमचे कॉमेडी रील्स सुद्धा असतं, तेही बघायला विसरू नका. तर आमच्या चॅनेलला जे नवीन असेल त्यांनी
सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनेलला
सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.
थांबा, परत म्हणा. हा, राधा तिला बोलू दे एकदा.
मोठ्याने म्हणायला मोठ्याने.
थांबा. राधा म्हणा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आमच्या.
हा, नीट नीट बोल.